नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कढीपत्त्याची आणि तिळाची चटणी करणार आहोत. त्यासाठी लागणारं हे साहित्य, एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, दोन चमचे डाळी घेतलेली आहे, मीठ, साखर, लहान चमचा जिरे आणि तांबडं तिखट, थोडेसे शेंगदाणे आणि चाट मसाला. चाट मसाला नसला तर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस घातला तरी चालतो किंवा त्याच्यात चिंच घालतात, कोणी आमसूल घालतो. तर आपण आता सुरुवात करूयात कढीपत्त्याची चटणी. गॅस गर आहे ठेवलेला चालू मी, त्यात थोडंसं चमचाभर तेल घातलं आहे. आता ते मी कढीपत्ता भाजून घेते. आवाज येतोय कढीपत्त्याचा, चांगला कुरकुरीत करून घ्यायचा बरं का तो, मस्तपैकी करपवायचा नाही, कंटिन्यूस असा हलवत राहायचा म्हणजे तो करपत नाही. मग थोडे त्याला डाग पडले पाहिजेत आणि कुरकुरीत खुसखुशीत झाला पाहिजे तो. ह्याला काही जण क आपले उडदाची डाळ, खोबरं, तांदूळ थोडेसे वापरतात, जे मनाला येईल ते वापरलं जातं. पण कसं असतंय, डाळ वापरलं ना तर त्याची चव जास्त चांगली लागते, डाळ आणि शेंगदाणे. डाळ असतं ते कसं असते, मुळातच भाजलेलं असतं थोडं. हरभऱ्याची डाळ घेतली की ती जास्त भाजावी लागते आणि कुरकुरीत करावी लागते. डाळ घेतली की थोडंसं भाजलं तरी चालतं, मग ते म्हणून डाळ घ्यायची त्याला, हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी डाळ घ्यायची. आपला कढीपत्ता छानपैकी गरम झालेला आहे, कढीपत्ता गरम झालेला आहे चांगला. हे बघा दिसतोय गरम झालेला छानपैकी, असा कुरकुरीत आवाज येतोय त्याचा. आता ह्याच्यामध्ये मी डाळ आणि शेंगदाणे थोडंसंच भाजायचे, ते एवढं जास्त काही भाजावं लागत नाही कारण मुळातच ते भाजलेले असतात. थोडेसे गरम करून घ्यायचे एवढंच. ह्याला पण डाग पडायला लागले थोडेसे, काळपटाचे डाग पडतात. गरम पण झाले छान. आता मी गॅस घालवते. ह्याच्यात सुकं खोबरं घातलं भाजून तरी चालतं बरं का, छान लागतं ते पण. आता मी डाळ काढून घेते बाजूला. डाळ आणि शेंगदाणे भाजले की नाही वास मस्त खमंग येतो त्याचा. कढीपत्त्याचे फायदे भरपूर आहेत बरं का, त्वचा, डोळे, परत केस सगळं चांगलं होतं त्याने. त्याचं तेल काढायचं ते पण छान होतं, दाखवेन मी तुम्हाला नंतर. आता हे जरासं गार होऊन द्यायचं.
हे बघा, कढीपत्ता मस्त बा चांगला खमंग भाजला गेलेला आहे, असा भाजून घ्यायचा तो. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता आधी घालून घ्यायचा. आणि आमटी भाजीत घातलेला कढीपत्ता केव्हाही खायचा बरं का, त्याचं ते जुने आपले आजी आजोबांनी जी केलेली पद्धत पाडलेली आहे की कढीपत्ता खायचा, त्याने खूप फायदे होतात. आता ह्याच्यामध्ये मी जिरं घालते लहान बारका चमचा, थोडीशी साखर आहे चिमूटभर, एक चमचा मीठ आहे, चवीपुरतं घाला तुमच्या पद्धतीने. आणि हे तांबडं तिखट आहे चमचाभर. आणि त्याच्यामध्ये हा चाट मसाला, चाट मसाल्याची चिंच घातली तरी चालेल.
हे
आता मी हे मिक्सरमधनं काढून घेते. मग आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण तिळाची चटणी करूया. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपण तिळाची चटणी करूया. तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी, पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, सा पाच सात पुड्या लसूण घेतलेला आहे, हे तिखट घेतलं आहे, जिरे, मीठ आणि साखर. आता आपण तीळ भाजून घेऊया. गॅस चालूच आहे माझा, त्यामुळे मी तर तीळ भाजून घेते चांगले त्याच्यावर. सुरुवातीला गॅस जरासा मोठा ठेवायचा आणि जेव्हा ते तडतडायला लागतात तेव्हा मग जरासं कमी करायचं ते गॅस, म्हणजे मग आपोआप, नाही तर सगळे घरोघर सगळे आपले तीळ होतील किचनमध्ये. तीळ एकदा उडायला लागले की नाही कधी ऐकत नाहीत, मस्त टणाटण उड्या मारत असतात, आपल्याला तर गोळा करावा लागतो. नाहीतर तिळाच्यातलं तेल जे निघतं चटणीमध्ये त्याने आपले सांधे चांगले होतात बरं का. त्याच्या तेलाने, तिळाच्या तेलाने चेहऱ्याला मसाज पण करतात. म्हणजे तीळ खाणं हे चांगलं आहे, जसं कढीपत्ता खाणं चांगलं आहे तसं तीळ खाणं पण चांगलं आहे. चांगले खमंग भाजून घ्यायचे जरासे लालसर होतोपर्यंत. ते उडायला लागले की समजते की आपल्याला तीळ भाजायला आलेले, भाजलेले. ते थोडेसे फुगतात पण. आणि हे बघा, तीळ आता उडायला लागलेले आहेत, त्याचा रंगही बदलायला लागलेला आहे. आता मी गॅस घालून घेते. आता हे जेवढं गरम आहे ना तेवढ्या ह्याच्यातच मी शेंगदाणा, लसूण आणि जिरे हे थोडंसं भाजून घेणार. जास्त गॅस नाही लावला तरी चालेल, पण त्याचं इतकं गरम असतं की जिरा चांगला भाजला जातो, लसणालाही चटके बसतात चांगले. आणि शेंगदाणा थोडासा जरी कच्चा राहिला तरी त्याचा तेलाचा आपल्याला वापरच होतो चांगला. थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही आहे. कढई गरम आहे तेवढ्यावरतच भाजून घ्यायचं ते. हे बघा, जिऱ्याचा वास यायला लागला आता, म्हणजे जिरे पण भाजलेले आहेत, याचा अर्थ सगळं भाजून झालेलं आहे. आता मी हे ह्याच्यात काढून घेते. आता हे थोडंसं गार होऊ दे, मग आपण मिक्सरमधनं काढूया. मी हे मिक्सरमध्ये घालून घेते सगळं हे. त्याच्यात तांबडं तिखट घालते एक चमचा. तुम्हाला हवे तर ते त्या पद्धतीने तिखट घाला, कारण तुमच्या चवीनुसार. थोडीशी साखर आणि एक चमचा मीठ. आता मी हे सगळं मिक्सरमधनं काढून घेते, बारीक करते आता. ही आपली तिळाची चटणी आणि ही आपली कढीपत्त्याची चटणी, अशा दोन चटण्या झालेल्या आहेत. दोन्हीचे सांध्यासाठी, केसासाठी, त्वचेसाठी उपयोग होतात, कारण दोन्हीमध्ये तेल असतं. हे तो ह्याच्या तेलाने चेहरा स्वच्छ धुता येतो. कढीपत्त्याचा ल मऊ मिक्सरमधनं लगदा काढून चेहऱ्याला दही घालून तिच्या चेहऱ्याला लावलं, अंगाला लावलं की त्वचा उजळते त्याने. हे कढीपत्त्याचा उपयोग आहे. आणि तेलाने मग तेलाच्या ते तिळाच्या तेलाने मसाज करायचा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.